तर नमस्कार मंडळी, मी विराज. तर आज आम्ही सगळे घरातले फिरूक जात होतो. तर मंडळी, ब्लॉग थोडं लेट टाकलं कारण माका जरा बरा नव्हता. तर आम्ही निघाला होता, बघू शकताय. तर आम्ही येऊन पोचलो तळे बाजारात. देवगडच्या अगोदर तळे बाजार लागता. तर आम्ही तिथे इलाव, गर्दी बघू शकताय. आज बाजार होतो. गाडीत पेट्रोल टाकूचा होता, मग पेट्रोल पंपावर इलाव. तर पेट्रोल वगैरे टाकून झाला, मग आम्ही निघालो देवगडच्या दिशेन. तर मंडळी, देवगडला येऊन पोचला होता, बघू शकताय तुम्ही, समुद्र दिसताय. तर देवगड बीचला येऊन तर पोचला, इथं गाडी वगैरे लावलाव. तर मंडळी, भारी वाटत होता. तर इकडे बघू शकताय पवनचक्की आणि तर मंडळी, ह्यो असा देवगडचो बीच बघू शकताय. एकदम भारी वाटत होता, वातावरण एकदम असा निळा निळा झाला होता. तर आम्ही जात होतो जरा वरती बघूसाठी वरना कसा दिसता. तर मंडळी, बोलतात ना स्वर्गाहून सुंदर आपला कोकण, तर ह्या असा आपला कोकण बघू शकताय, एकदम भारी वाटत होता. तर मंडळी, इकडे मस्त पवनचक्कीचं वारो आणि बाजून मस्त समुद्र, काय भारी वाटत होता. तर वरती दुकान होता, जरा कोकम सरबत घेतलाय. तर मग इकडे तिकडे फिरलाव. तर वरती फिरून झाला, मग इले खाली. तर मंडळी, वरती फिरून झाला, मग आम्ही निघालो कुणकेश्वर बीचला जाऊ. तर आम्ही येऊन पोचला होता, बघू शकता समुद्र दिसताय. तर आम्ही येऊन पोचला मग कुणकेश्वर मंदिरच्या इथं. मग गाडी वगैरे लावला आणि गेला मग तसं डायरेक्ट कुणकेश्वर बीचच्या इथं. तर दीदी आणि सक्षम बघ इकडे वाळूत खेळत होते, दादा त्यांना काय बनवून देत होते. तर कुणकेश्वर बीच पण भारी असा बघू शकताय. इकडे माणसं खूप होती. मी कंटाळलाय आणि येऊन बसलोय गाडीत. तर आम्ही कुणकेश्वर बीच बघून निघाला होता. मी इकडे एका साईडला गाडी लावला, तर आमका एक हॉटेल भेटला. तर हॉटेलमध्ये इलाव जेवूसाठी. तर जेवलं वगैरे, तर घरी जाऊसाठी निघाला. तर आजचा ब्लॉग कसं वाटलं नक्की सांगा आणि फॉलो करू विसरू नका.